नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे अहिल्यादेवी केसरी मैदान मोरगाव जोगवडी या ठिकाणी. मथुर मैदानात दाखल झाला मित्रांनो. बघा कशी एंट्री त्याची, पब्लिकला कसं बघतोय बघा. आता टाप घालणार आहे मित्रांनो त्याला. भरपूर गर्दी मथुरला आल्या आल्याच बघण्यासाठी. बघा कसा करतोय मथुर. भरपूर गर्दी, सुंदर असं नियोजन आहे मित्रांनो. आज लाडू आणि मथुर जी बिनजोडची अपराजित जोडी, ती जोडी पाहणार आहे. मथुर आत्ताच मैदानामध्ये दाखल झाला आहे. बघू आज मथुर आणि लाडू दोघांनाही शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. बघा टाप घातला, कसा उभा राहिला आता आय टीत एकदम. चला पुन्हा एकदा शुभेच्छा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.